आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास कर्नाटकहून गोव्याकडे येणाऱ्या महामार्गावर एका मोटरसायकल स्वाराचा ताबा सुटल्यानं अपघात झाला सुदैवानं तो महामार्गालगत असलेल्या धोकादायक दर्डीवर आदळण्यापासून थोडक्यात आद बचावला या घटनेत दुचाकीचं मोठं नुकसान झालं असून दुचाकीस्वार किरकोळ की जखमी झालंय स्थानिकांनी महामार्गावरील अशा दुर्लक्षित धोक्यांविरोधात संताप व्यक्त केलाय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे वाहन चालकांना अपघाताचा सामना करावा लागत असल्याचं मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केलं आज आयतार सकाळी सात ज पन्नास मिनटांनी ही मोटरसायकल घेऊन कर्नाटकच्या एकट्या गोयान येतालो आणि ही करून मडगोव स्टेशन असा मॉटसईकलशी दिसता ही जी मॉटसईकल जेन्ना तेन्ना गॉड गिफ्ट वॉल आसा त्याच्या सकयल हायवे असा आणि हायवेचे फुल्ल सकर पडिल्लो आणि ह्या सकऱ्यान हो मॉटसईकल रायडर असा तजी मोटरसायकल स्लीप झाली आणि तो पडलो आणि बरं पोस पडत गेलो आणि रस्त्यावर वडले वडले फात आता तुम्ही दाखता ते हा आणि त्या फात अप टू तर साईडच्या पडियान ही मॉटरसयकल अशी डेमेज झाल्या या तुम्ही पोपूक शकतात ताक मातो मार लागला वडा लागला ना मनुष्यानी काय ना हातून जला किती की रस्त्या सुरक्षित दोरपारे हे पीडब्ल्यू काम पण रस्त्या सिडच्या फातर सकर पडिल्ता रस्त्या मधी आणि लागून हो एक्सिडेंट झाला असे लोकांनी उलयला पण हे ख तरी रयड कर्नाटकाच्यान कर्नाटकच्या येताले पण हाची मजा अशी की हाची नंबर प्लेट असा ती नंबर, नंबर, नंबर प्लेट फाटल्यान उरपची पण ही नंबर प्लेट खूप खाचीन असा शकता खाचीन दल्ल्या नंबर प्लेट आणि असे करून जर हे करपाक वतात आणि त्यांना खूप कोणाक एक्सिडेंट जन उडे कोणी गाडी मारून पडलो जाल्यार हाका जबाबदार कोण म्हूण कळना आता गोंयच्यान कर्नाटकात गो वतलो किंवां कर्नाटकाच्यान गोंयान येतलो तेन्ना एक गेट लागता गेटीचेर कॅमेरे बसलेले आसात पण हांकां कोण चेक करना काय कितें म्हणून लोकांनी आता प्रश्न केला कारण एक गरीब मनीस जर कोणी विदाऊट वता हो जाल्यार ताका हाडून भरपूर त्रास केलो होता पूण ह्या कोण बपारल्या ना काय कितें कारण काय कायदो प्रत्येकाक वेगळो असा